जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे मकर संक्रांतीचा एक खास पदार्थ बघणार आहोत आणि त्याची रेसिपी करणार आहोत. तर तिळाची खुसखुशीत वडी. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया आणि त्याचे योग्य प्रमाण. एक वाटी तीळ घेतले आहेत, एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी गूळ घेतला आहे. गूळ बारीक किसून घेतलेला आहे आणि थोडंसं लागेल असं तूप. तर चला आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर हे शेंगदाणे आणि तीळ छान खमंग भाजून घ्यायचे, असे भाजून घ्यायचे मस्त. भाजून झाल्यावर शेंगदाण्याचे साल काढायचे. तर ही जी वडी आहे ना, झटपट अशी होते आणि खायला खूपच छान खुसखुशीत लागते, अशी कडक होत नाही. अगदी योग्य पद्धतीने केले की अगदी साधी सोपी आणि सरळ अशी ही रेसिपी आहे वडीची. त्याच्यात जो पाक आपण करणार आहोत ना, त्याच्यात एक महत्त्वाची टीप आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तसेच व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. त्यामुळे काय होईल की नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर छान हे शेंगदाणे भाजून घेऊया आणि हे प्रमाण अगदी योग्य आहे. एक वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ आणि त्यासाठी एक वाटी गूळ, म्हणजे एकदम व्यवस्थित होतो पाक पण. आता तीळ पण छान भाजून घ्यायचे तडतड करेपर्यंत. जास्त पण भाजायचे नाही, करपवायचे नाही, नाहीतर मग वडीला जरा कडवटपणा येतो. तर मध्यम आचवरतीच छान असे भाजून घ्यायचे. तर आता छान तडतड करायला लागले आहेत. अगदी थोडंसं अजून भाजून घेऊया. छान फुगले तीळ मस्त, म्हणजेच आता हे व्यवस्थित भाजून झाले आहेत. त्यात आपण काढून घेऊया. छान हलवतच राहायचे सारखे, त्यामुळे करपत नाही खाली.
तर या स्टेपला आता काढून घेऊया. तर आता तीळ आणि शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण एका परातीला तूप लावून घेऊया, म्हणजे सेट करून ठेवू. शेंगदाणे थंड झाल्यावर त्याचे साल पण काढायचे आहेत. तर या परातीला आपण तूप लावून घेऊया. त्यामुळे काय होईल की वडी अजिबात चिटकत नाही आणि थंड झाल्यावर पटकन वडी निघली जाते. आणि वडी ही जास्त पातळ पण नाही करायची, थोडीशी जाडसरच ठेवायची. तर शेंगदाणे साल काढून घेतले, तर वाटून घेतले आहेत. आता तीळ पण वाटून घेऊ. छान जास्त बारीक नाही करायचं, मिडियमच ठेवायचं. त्यामुळे आपल्याला वडी खाताना खुसखुशीत लागते. तर आता कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं, 1.5 चमचा. त्यामुळे एक वेगळीच चकाकी येते वडीला. तर आता हा बारीक करून घेतलेला गूळ त्या तुपावरती टाकून घ्यायचा आणि बारीक केल्यामुळे काय होतं, लवकरच मेल्ट होतं. तर लगेच पाक होईल त्याचा तयार. आणि ते आपण मिक्स कधी करायचं हे तुम्हाला महत्त्वाची टिप सांगते. तर आता हा पाक जो होत आहे तो झाल्यानंतर त्याला असे थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात केली की त्या स्टेपला आपण हे मिश्रण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, वडीनं कडक होत नाही, अगदी खुसखुशीत होते आणि नरमही होत नाही. तर त्या पाकावरती असे मस्त बुडबुडे यायला लागले की मग मिश्रण टाकून घ्यायचं. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे आणि ती जर आपण योग्य पद्धतीने लक्षात ठेवून तो वापर केला ना तसा, तर वड्या एकदम सुंदर होतात, अजिबात वड्या बिघडत नाहीत. तर आता छान गूळ पातळ झालेला आहे. तर आता त्याच्यावरती बुडबुडे यायला सुरुवात झाली.
तशा पद्धतीने छान बुडबुडे यायला लागले. या स्टेपला आपण आता हे मिश्रण टाकून घ्यायचं आणि गॅस चालूच ठेवायचा मंद आचेवर. त्यात हे मिश्रण टाकून घेतलं आहे एकदम छान. बघा छान बरोबर झालेलं आहे दाटसर. त्यात आपण जे परातीला तूप लावलेलं आहे ना त्याच्यामध्ये हे मिश्रण वतून घ्यायचं. थोडेसे मी शेंगदाणे अख्खे पण ठेवलेले त्याच्यामध्ये टाकले आहेत, दिसायला सुंदर दिसतं. जेव्हा आपण वडी खातो तेव्हा क्रंची असे लागतात ते शेंगदाणे, खूप छान लागते वडी. छान झालेला आहे घट्टसर गोळा. त्यात आपण परातीमध्ये टाकून घेऊया. आणि त्याचं जे हे पातळ जे झालेलं आहे ते अगदी बरोबर आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. त्यामुळे आपल्याला असंच उलथन्याने पसरून घेतलं तरी चालतंय. त्याला वाटीने वगैरे काही दाबत बसायची गरज नाही आहे. एकदम परफेक्ट मिश्रण झालेलं आहे. आणि असं एवढं जाडसर ठेवायच्या वड्या, जास्त पातळ पण नाही करायच्या. तर आता हे आपण थंड होऊ द्यायचं. त्याच्यानंतर मग सुरीने आपण वड्या पाडणार. तर आता बऱ्यापैकी थंड झालं आहे, तर आपण सुरीने वड्या हळूवार अगदी कट करून घेऊया. पहिल्यांदा उभ्या अशा कट करायच्या, त्याच्यानंतर तुम्हाला किती मोठी पाहिजे त्यानुसार आडव्या कट करायचा. तर छान होतंय बघा कट, चिटकत नाही किंवा वडी पण तुटली जात नाही आहे, एकदम व्यवस्थित झालेलं आहे मिश्रण. सुंदर कट होत आहेत. आता आडवे पण आपण कट मारून घेऊया. हे कट करून परत थोडा वेळ आपण थंड करायला ठेवायचं. अगदी एकदम थंड झालं ना की मग आपल्या वड्या अलगद बाजूला काढायच्या.
तर अशा पद्धतीने तुम्ही करून पहा वड्या, नक्कीच तुम्हाला आवडतील. आणि हा व्हिडिओ आवडला का ते मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्कीच आवडेल असं मला आशा आहे. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता बघा छान थंड झालेलं आहे. तर आता आपण बघूया कशा निघतायत वड्या. वा, छान निघतायत, बिलकुल चिटकत पण नाहीत आणि खूप सुंदर झाल्या, अगदी अलगद निघल्या जात आहेत, बिलकुल ताटाला चिटकत नाही आहे आणि वडी पण तुटली जात नाही आहे, एकदम छान झाल्यात. सुंदर. अशा प्रकारे सगळ्या वड्या आपण डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. छान सजवून डिशमध्ये ठेवले आहेत एकावर एक, दिसायला पण सुंदर दिसत आहेत. एक वडी तुम्हाला तोडून दाखवते बघा, खूप छान झाली, पटकन तुटते आणि खुसखुशीत. मी खाऊन पण पाहणार आहे. वाह, काय सुंदर लागत आहे, टेस्ट पण खूप छान झाली आहे. आमचा कृषू पण आलेला आहे.